नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 276व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 21 सप्टेंबर 2025 गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे पात्र रिकामे. जाग यायला हवी असे तर झोपत जातो, जाग यायला हवी असे तर झोपत जातू आणि स्वप्नांशी शांतपणाने बोलत जातो. जाग यायला हवी असे तर बोलत जातू आणि स्वप्नांशी शांतपणाने बोलत जातू. अस्सल काही लिहायचे तर काय करावे, अस्सल काही लिहायचे तर काय करावे, एक वेदना उरात जळती ठेवत जातो. अस्सल काही लिहायचे तर काय करावे, एक वेदना उरात जळती ठेवत जातू. स्थावर जंगम हक्काबाबत मनास म्हटले, स्थावर जंगम हक्काबाबत मनास म्हटले, श्वासा इतक्या सहजपणाने सोडत जातो. स्थावर जंगम हक्काबाबत मनास म्हटले, श्वासा इतक्या सहजपणाने सोडत जातू. मला मनाने टाहो फोडत दिलाय सल्ला, मला मनाने टाहो फोडत दिलाय सल्ला, कधी कधी रे मनाविरोधी वागत जातो. मला मनाने टाहो फोडत दिलाय सल्ला, कधी कधी रे मनाविरोधी वागत जातू. मानवतेचे वास्तव जाणत द्वेष म्हणाला, मानवतेचे वास्तव जाणत द्वेष म्हणाला, आनंदाला जगात साऱ्या वाटत जातू. मानवतेचे वास्तव जाणत द्वेष म्हणाला, आनंदाला जगात साऱ्या वाटत जातू. हरेक रस्त्यावरती आता गर्दी आहे, हरेक रस्त्यावरती आता गर्दी आहे, जरा स्वतःची वाट वेगळी शोधत जातू. हरेक रस्त्यावरती आता गर्दी आहे, जरा स्वतःची वाट वेगळी शोधत जातू. जगणे आळणी होण्यापूर्वी जगून घेऊ, जगणे आळणी होण्यापूर्वी जगून घेऊ, जे पडते ते अंतर थोडे कापत जातू. जगणे आळणी होण्यापूर्वी जगून घेऊ, जे पडते ते अंतर थोडे कापत जातू. लोळत पडले म्हणजे कोठे झोप लागते, लोळत पडले म्हणजे कोठे झोप लागते, झोप यायला हवी असे तर जागत जातू. झोप यायला हवी असे तर जागत जातू. भरल्यानंतर ओंजळीस मी बजावलेले, भरल्यानंतर ओंजळीस मी बजावलेले, पात्र रिकामे दिसते तेथे सांडत जातू. भरल्यानंतर ओंजळीस मी बजावलेले, पात्र रिकामे दिसते तेथे सांडत जातू. जाग यायला हवी असे तर झोपत जातू, जाग यायला हवी असे तर झोपत जातू. आणि स्वप्नांशी शांतपणाने बोलत जातू, आणि स्वप्नांशी शांतपणाने बोलत जातू. धन्यवाद.